मिरज मनपा शाळा क्रमांक 1 मध्ये पुस्तकाची ज्ञानाची गुढी उभी करण्यात आली. मिरज शहरातील मनपा शाळा क्रमांक 1 मध्ये मिरजमध्ये नवोपक्रमशील शिक्षक संतोष यादव यांच्या संकल्पनेतून विद्यार्थ्यांनी पुस्तकांची गुढी उभी केली. माझी शाळा माझा उपक्रम अंतर्गत महानगरपालिका शाळा क्रमांक 1 मिरज येथे पुस्तकांची गुढी उभी करण्यात आली. ज्ञान कधीही विकत मिळत नाही, त्यामुळे ज्ञान सर्वश्रेष्ठ असते, ते पुस्तक वाचनातून मिळते. थोर ज्ञानी व्यक्ती या वाचनातून तयार झालेले आहेत, त्यांची आठवण काढण्यात आली. यासाठीच पुस्तकांची गुढी महानगरपालिका शाळा क्रमांक 1 मिरजमध्ये उभी करण्यात आली. गुढीपाडवा पट वाढवा अंतर्गत इयत्ता पहिलीला 6 विद्यार्थ्यांचा प्रवेश निश्चित करण्यात आला. पहिलीच्या विद्यार्थ्यांना फेटे बांधून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. विद्यार्थ्यांना आणि पालकांना गुलाबपुष्प देऊन स्वागतोत्सव साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. शाळेपासून अंबाबाई मंदिरपर्यंत सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षकांनी ग्रंथदिंडी काढली. शिक्षण, वृक्षारोपण, लेक वाचवा, झाडे लावा, बीजारोपण, प्लास्टिक या विषयावर घोषणा देत दिंडी काढण्यात आली. शाळेत प्रवेश घेण्यासाठी पालक उत्सुकतेने येत होते. शाळेच्या विविध उपक्रमांची माहिती घेऊन समाधान व्यक्त करत होते. अशा प्रकारे ज्ञानाची गुढी शाळेत साजरी करण्यात आली. श्रीमती सुलभा ढमाले, सौ महानंदा राजमाने, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सदस्य सौ अमृता सावंत, श्री संतोष यादव यांनी मार्गदर्शन केले. Bureau report, SBN Marathi, Miraj.